डोनाल्ड ट्रम्प आणि एलॉन मस्क यांच्या विरोधात अमेरिकेत लोकांचा रोष उसळला. तब्बल बाराशे ठिकाणी हँड्स ऑफ आंदोलन. वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस ला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची मंजुरी. वक्फ विधेयकाचं कायद्यात झालं रूपांतर. विधेयकाविरोधात सुप्रीम कोर्टात याचिकाही दाखल. हिंदुत्वाचं नाव घ्यायचं आणि देश विकायचा. वक्फ बिलावरून राऊतांचा घणाघात. भविष्यात मुस्लिमांच्या संपत्ती भाजप संबंधित उद्योगपतींच्या घशात जातील, राऊतांचा दावा. लातूर मनपा आयुक्तांचा डोक्यात गोळी झाडून आत्महत्येचा प्रयत्न. बाबासाहेब मनोहरेंची प्रकृती चिंताजनक. झेप्टो गोदामावर मनसेची धडक. गोदामात उंदीर सापडल्याचा आरोप. झेप्टोला मुंबईत व्यवसाय करू देणार नाही, मनसे नेते संदीप देशपांडेंचा इशारा.
आमच्या काही सहा पदाधिकाऱ्यांना पोलीस.
मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या सातही तलावातील पाणीसाठा थेट तेहतीस टक्क्यांवर. एप्रिलच्या सुरुवातीलाच मुंबईकरांवर पाणी टंचाईचं सावट. मुंबईचे डबेवाले यात्रेसाठी नऊ एप्रिलपासून सहा दिवसांच्या रजेवर. पंधरा एप्रिलपासून पुन्हा सेवेत हजर. नोकरदारांचे डब्यांचे होणार हाल.